सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना वंदन करतो. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, देशाचं रक्षण करणारे सर्व शूरवीर जवान, सर्व शिक्षकांना वंदन करतो, ज्यांच्यामुळं खरं तर आपण जिवंत आहोत. त्या माझ्या वीर जवानांना, माझ्या पोलीस बांधवांना आणि माझ्या शेतकरी बांधवांना वंदन करतो. आपण आहोत पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये. या ठिकाणी माझ्या शेजारी बसलेले आहेत संगीता निरवणे मॅडम. त्यांना नुकताच शिक्षक दिनानिमित्त आज राज्याचे शिक्षण मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज त्यांना तेरा तारखेला आज आदर्श शिक्षक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. मी बाईंशी संवाद साध साधणार आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतं तुम्हाला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं तुम्हाला सन्मानित केलेलं आहे, काय सांगाल तुमच्या कार्याविषयी? तर आमचे सर्व महाराष्ट्रातील हजारो आज म्हणजे प्रेक्षक तुम्हाला पाहत आहेत.
तर मी आज जो का मला राज्य शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्कार राज्याचा मिळतो आहे त्याबद्दल मला खूपच आनंद होतो आहे. आणि मा या ठिकाणी जो पुरस्कार मला मिळाला आहे त्या ठिकाणी माझ्या कार्याची दखल घेतली गेली, माझ्या कर्तृत्वाची दखल घेतली गेली असं मला वाटतं. आणि मी स्वतः एक अपंग व्यक्ती असताना मी अपंगत्वावर मात करून स्वतः यशस्वीपणे धाडस करून हिमतीनं सर्व क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं, सर्व उपक्रमांमध्ये पाऊल ठेवलं आणि त्या ठिकाणी ते चांगलं यशस्वीपणे कसं व राबवता येईल याचा मी खूप आटोकाट प्रयत्न केला.
छान.
त्याच्यानंतर शाळे
मॅडम एक विचारायचं आहे, तुमचा सेवारंभ कधी झाला? म्हणजे शिक
पहिल्यांदा झालं माझी सेवा सुरुवात झाली स अकरा सात अठ्ठ्याऐंशी साली माझी प्रथम नोकरीची सुरुवातीची तारीख आहे.
हां वा,
तेव्हापासून हां सदोतीस वर्ष झाले आणि तेव्हापासून मी आत्तापर्यंत भरपूर काही क उपक्रमांमध्ये सहभाग घेतला.
सदतीस वर्ष झाले म्हणजे तुम्हाला. काय काय उपक्रम केले शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी?
विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थी लागण्यासाठी प्रयत्न केलेत.
वा,
त्याच्यानंतर गुणवत्तेचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केले. दुर्बल आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांना जसं काही आर्थिक लाभ मिळवून देता येईल किंवा त्यांना काही शिकवताना शिकताना कोणत्या अडचणी येतील त्या ठिकाणी काही मदत करता येईल का, अशा दृष्टीने मी प्रयत्न केलेले आहेत.
अरे बरोबर, वा
भरपूर आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. आणि अजून दुसरी गोष्ट अशी की आत्तापर्यंत मी माझ्या अपंगत्वाचा माझ्या शैक्षणिक कार्य शैक्षणिक जे काही माझं काम आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं माझ्या अपंगत्वाची अडचण त्यामध्ये येऊ दिली नाही.
वा.
आणि जास्तीत जास्त आपल्याला विद्यार्थ्यांना सखोल ज्ञान कसं देता येईल ते दिलं आणि विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त उपक्रम राबवले. त्याच्यानंतर आत्तापर्यंत जे काही माझं कार्य झालं आणि आत्ता मला जी संधी दिली, पुरस्कार देऊन चांगली संधी मला मिळाली पुरस्काराची, तर त्याबद्दल मी सर्वांची ऋणी राहील.
धन्यवाद. आपण होतो पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका संगीता निरवणे मॅडम. आणि मित्रांनो, सदतीस वर्ष त्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये विविध शाळातून आज उत्तम प्रकारे सेवा बजावली आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवले. आणि विशेष म्हणजे त्या पायानं अपंग आहेत, जरी त्या पायानं अपंग असल्या तरी त्या मनानं खंबीर आहेत आणि एक धाडसी मुख्याध्यापक आहे, उत्तम प्रशासक आहे व चांगल्या पद्धतीनं ते व्यवस्थापन करतात, विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञानदान करतात आणि शाळेची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी सातत्यानं निरवणे मॅडमचा प्रयत्न असतो. मी त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलच्या वतीनं मॅडम मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा देतो. सर्वांना नमस्कार.
Thank you.